नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के, मूळचा सातारचा. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 38 वर्ष नोकरी केली, वरिष्ठ पदांपर्यंत पोहोचलो. या काळामध्ये अनेक आनंददायी घटना घडल्या, प्रेरणादायी घटना घडल्या, त्या आपल्यापर्यंत सांगाव्यात म्हणून हे आनंदाचे ATM अशी व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला आता एक प्रसंग सांगतो आहे. मी बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाजीराव रोड शाखेचा मुख्य प्रबंधक होतो. बँकेची भारतातली सगळ्यात मोठी शाखा, त्यावेळेला 325 कर्मचारी तिथं कार्यरत होते. दुपारचा डबा खाल्ला की थोडे पाय मोकळे करावे म्हणून मी चालत जायचो. तो केळकर संग्रहालयामध्ये जायचो. केळकर वस्तू संग्रहालयाचे प्रमुख डॉक्टर दिनकरराव केळकर, त्यांना सगळे आम्ही काका म्हणायचो. त्यांची मैत्रीच झाली होती. मग काका आता कुठे गेला होतात, काय नवीन वस्तू आणल्यात वगैरे विषय व्हायचे. त्यांना मी म्हटलं, माझ्याकडे एक रॉकेल फॅन आहे, त्याचं नाव रेडिओ फॅन असा आहे, तो आपल्या संग्रहालयाला मी देऊ इच्छितो. खाली रॉकेलचा डबा ठेवला की तो फॅनवर पेटवल्यावर फिरत राहतो. लोडाला टेकून बसलं तर अशा उंचीवर तो फॅन आहे. ते म्हणाले, सध्या माझ्याकडे वस्तूंची 2 गोडाऊन भरलेली आहेत, तरी फक्त मी महिलांच्या उपयोगी वस्तू आहेत तेवढ्या आत्ताही घेतो, हे काही घेत नाही. त्यामुळे तो फॅन माझ्या घरीच राहिला. पण माझं आपलं त्यांच्याकडे जाणं येणं हे चालूच होतं. त्यामुळे काय झालं, सेवानिवृत्तीनंतर मी तिथल्या एक एक वस्तू लोकांना समजून सांगायचा असा कार्यक्रमच आखला.
त्याच्यातली एक वस्तू होती म्हणजे डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना परदेशातनं भारतात आल्यावर जी येताना तिथल्यांनी भेट दिलेली गोधडी होती ती तिथं लावून ठेवलेली आहे. मग त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथीला मी तिथं जातो. तिथं आलेल्या लोकांना त्या गोधडीचं महत्त्व सांगता सांगता आनंदीबाईंचं चरित्र सांगतो. गर्दी वाढलीच तर खाली सभागृहामध्ये सांगतो. तर ह्या डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचं चरित्र ज्यावेळेला आपण ऐकायला लागतो त्यावेळेला खरंच आपल्या देशात किती महान व्यक्ती होऊन गेल्या हे लक्षात येतं. आनंदीबाई जोशींचा जन्म 31 मार्च 1865चा, पुण्यात त्या जन्मल्या, हे आणखीन आपलं भाग्य आहे. हुशार होत्या पण दिसायला बेताच्या होत्या. त्या काळामध्ये त्यांना एक लग्नासाठी स्थळ आलं, वय 9, आणि ज्यांचं स्थळ आलं ते विधूर होते. पहिली बायको त्यांची वारली होती. गोपाळराव जोशी ते पोस्टात नोकरीला होते. त्यांचं वय याच्या दुप्पट म्हणजे 18 होतं आणि ते लग्न झालं. लग्न होताना गोपाळरावांनी एक अट घातली होती की मी सांगेन तितकं शिकत राहायचं, शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आणि आनंदीबाईंनी ते मान्य केलं होतं. आनंदीबाईंनी इथलं भारतातलं शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की इथल्या महिलांना आरोग्य सेवाच मिळत नाही, बाळंतपणाची सोय नाही आहे, महिला आपलं खरं आजारपण हे डॉक्टरना सांगू शकत नाही कारण महिला डॉक्टरच नाही आहेत, जायचंच टाळतात. यांना त्या अस्वस्थ झाल्या होत्या आणि त्या गोपाळरावांना म्हणाल्या की मी डॉक्टर होणार. गोपाळरावांनाही आनंद झाला, म्हणले हो डॉक्टर हो, मग कुठे शिकायला जायचं, तर इथं सोयच नाही, अमेरिकेमध्ये जायचं. अमेरिका कुठं, आपण कुठं, हे कसं शक्य आहे आणि पैसा किती लागणार आहे त्याच्यासाठी. यांची तर पोस्टातली नोकरी. तरी गोपाळराव जिद्दीचे होते आणि आनंदीबाई या अशा चिकाटीनं काम करणाऱ्या होत्या. त्यामुळे त्यांनी माहिती काढली की याला कोण तिथे यांच्या शिक्षणासाठी सहाय्य करेल. त्यासाठी त्यांनी रॉयल वाइल्डर ह्या अशा धर्मादाय संस्थेच्या प्रमुखांना पत्र लिहिलं की अशा अशा इथली युवती तिथे येऊ इच्छिते आहे, तिची सर्व सोय करावी आपण.
त्यांचं पत्र आलं. त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे मध्ये चांगलाच वेळ जायचा. आणि त्या पत्रात त्यांनी लिहिलं की आम्ही ही व्यवस्था करू, फक्त एकच अट आहे, त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला पाहिजे. हे गोपाळरावांनाही मान्य नव्हतं आणि आनंदीबाईंनाही मान्य नव्हतं. त्यामुळं तो विषय तिथंच थांबला. गोपाळरावांची बदली झाली होती कलकत्त्याला. आता हे काय करायचं, शिक्षणाचं हे जमत नाही आहे. त्यावेळेला त्यांना 4 महिन्यानंतर एक पत्र मिळालं. ते पत्र काय मिळालं की कार्पेंटर म्हणून एक बाई होत्या अमेरिकेतल्या, त्यांनी म्हटलं मी हिची व्यवस्था करते, माझ्याकडं तिला पाठवा. आता इतका काळ का गेला, तर हे बदली होऊन गेलेले होते, पत्र मिळायला वेळ झाला. पण त्या कार्पेंटर बाईंना कसं कळलं? हे जे ख्रिश्चन रिव्ह्यूमध्ये त्या ग्रस्तांनी पत्र हे आलेलं आहे ते दिलं होतं, आणि त्यामध्ये आलेलं तो अंक जो आहे तो एका दवाखान्यात बाहेर डॉक्टर काही अंक ठेवतात त्याप्रमाणे ठेवलेला होता. आणि कार्पेंटर बाई त्या डेंटिस्टकडे गेल्या होत्या, त्यांना आत जायला वेळ होता म्हणून त्यांनी तो अंक चाळला. त्याच्यात ते त्यांना पत्र दिसलं ख्रिश्चन रिव्ह्यू अंकात की अशी एक युवती हिंदुस्थानातली ती येऊ इच्छिते आणि तिला आपण विचारावं म्हणून यांनी विचारलं. त्यावेळेला त्यांना कळलं की ख्रिश्चनमधले इथं माझी अट नाही आहे, तू इथे ये आणि शिक. आणि आनंदीबाईंनी जायचा निर्णय घेतला. त्याचा प्रवास बोटीचा, सगळ्या प्रवासाला सुमारे 1 महिना लागायचा. तो प्रवास करताना आनंदीबाईंना इथले लोक सोडायला तयार नव्हते. का? तर एवढी 21 वर्षाची युवती एकटी अमेरिकेला चालली आहे, काय होईल तिचं? तिने सांगितलं, मी हिंदू संस्कृती पूर्ण पाळणार आहे, तिथेही मी साडीच नेसणार आहे, तिथल्या पद्धतीचे कपडे घालणार नाही, कुंकू लावणार आहे. अशा ह्याच्यात त्या तिथं गेल्या. जातानाही वाचत होत्या, बोटीवर अभ्यास करत होत्या. कार्पेंटरच्या घरी गेल्यावर कार्पेंटर बाईंनी त्यांचं खूप अगत्य केलं. त्यांनी त्यांच्या घरातली सगळी सेवा केली. अगदी एका कुटुंबातली मंडळी म्हणून ते राहत होते. आजूबाजूच्या मैत्रिणी मिळाल्या होत्या आणि ह्या खूप अभ्यास करत होत्या. पण तिथल्या थंडीला साजेसे ह्या कपडे घालत नव्हत्या, का तर आपल्या हिंदुस्थानी पद्धतीचे साडी नेसायची, वुलनच्या पॅन्ट वगैरे घालायच्या नाहीत. त्यामुळे त्यांचा आजार पण वाढत होतं. पण चिकाटीने त्यांनी अभ्यास केला. आता डॉक्टरची शेवटची परीक्षा द्यायची आहे, ते गाव सोडून जायला लागणार होतं. त्यावेळेला त्या म्हणाल्या, एवढ्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना मी माझ्या पद्धतीने एक जेवण देऊ इच्छिते. आणि त्याची त्यांनी आठवडाभर तयारी केली. 18 जणी जेवायला बोलवलेल्या, त्यांच्यासाठी पंगत मांडायची, त्याचे पाट पाहिजेत किंवा बसकरं तरी पाहिजेत, ती व्यवस्था केली. रांगोळी आणून घेतली, रांगोळी प्रत्येक पानाच्या कडेनं घालायची. त्या पानामध्ये वाढायचे पदार्थ आपल्या भारतीय पद्धतीचे, लिंबू, कोशिंबीर, चटण्या सगळं हे पाहिजे. ती तयारी केली, गोडाचे पदार्थ केले, सर्वजणींना वेण्या घालायच्या फुलांच्या, ते केलं. त्याशिवाय फुलं वाटली. इतकं उत्साहात सगळं केलं. त्या म्हटल्या, असं आम्ही भोजन घेतलंच नाही, किती अगत्य, वा वा वा. आणि सगळे मंत्र वगैरे म्हणून वदनी कवळ घेता सारखे मग भोजन झालं. सगळ्यांचा निरोप घेऊन त्या निघाल्या. आपल्या सगळ्या हिंदुस्थानी लोकांना अभिमान वाटेल अशी घटना घडली. म्हणजे त्या वर्षी त्या MD झाल्या, डॉक्टर झाल्या. आणि ह्या डॉक्टर नुसत्या झाल्या नाहीत, तर प्रथम क्रमांकानं गोल्ड मेडल मिळवून झाल्या. त्या समारंभाला गोपाळरावांना आमंत्रण गेलं होतं नवऱ्याला, आणि गोपाळराव तिथं आले होते. अतिशय सुरेख असा हा समारंभ झाला. सगळ्यांनी कौतुक केलं. आणि मग यांचा परतीचा प्रवास सुरू झाला. या एकट्याच येणार होत्या. त्यावेळेला या मैत्रिणी सगळ्या म्हणाल्या, आम्ही तुला काही भेटवस्तू देऊ इच्छितो, तू आम्हाला एवढं प्रेम दिलं आहे, म्हणून काय काय देणार ते सांगायला लागल्यावर त्या म्हणल्या, तुम्ही मला ह्या भेटवस्तू दिल्यात तर त्याचा मला त्रास होईल, माझी तब्येत अशी, मी ते बोटीवरनं घेऊन कशी जाणार, तर तुम्ही मला प्रत्येकीने एक एक रुमाल द्या, हँकरचिप, आणि त्या रुमालावर तुमचं अद्याक्षर आहे ते विणा, नाव विणलेलं मला रुमाल द्या. आणि ते सगळे रुमाल त्यांनी घेतले आणि त्याची गोधडी बनवली प्रवासात येताना. ती गोधडी पुण्यामध्ये आल्यावर त्या ज्यांच्याकडे राहत होत्या त्या रँगलर परांजप्यांच्याकडे मिळाली नंतर. आणि आनंदीबाई तर इथं आल्यावर आजारीच होत्या, TB झालेला होता, काय केल्या बऱ्या होईनात. कोल्हापूरच्या हॉस्पिटलनी त्यांना आमच्याकडे या म्हणून आमंत्रण दिलं होतं, पत्र दिलं होतं.
पण त्या जाऊ शकल्या नाहीत. खूप उपचार केले पण काही उपयोग झाला नाही, त्यांचं निधन झालं. पण रँगलर परांजप्यांच्याकडे ती गोधडी होती. ते म्हणले, इतकी महत्त्वपूर्ण ही गोधडी आहे, माझ्या इथं ठेवून काय करू, म्हणून त्यांनी काकांच्याकडे केळकर वस्तू संग्रहालयात ते दिली. ही कथा मी तिथं सांगतो. बसमधनं आलेले लोक, तिथं जमलेले लोक यांना फार आवडते. आणि मग मी सांगतो, ही गोधडी नुसती बघायची नाही, काय करायचं, ज्ञानासाठी किती चिकाटी करायला लागते याचा अनुभव घ्यायचा आपण. माझा देश आहे, मी देशासाठी इथंच येणार हे ठरवून गेल्या होत्या. त्यांना तिथं पाहिजे तेवढी नोकरी मोठी मिळाली असती, पण त्या आल्या इथे. हे देशप्रेम लक्षात घ्यायचं. याच्यासाठी डॉक्टर आनंदीबाई जोशी यांची जयंती आणि पुण्यतिथी मी दरवर्षी तिथे साजरी करतो. तुम्ही ही कथा लोकांच्यापर्यंत न्या, पण चिकाटी ठेवा, देशप्रेम ठेवा. हा त्यांचा जो वारसा आहे तो पुढे न्या, पुढे न्या, पुढे न्या. धन्यवाद.